जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्ह्यातून एकशे ऐंशी बॉडी बिल्डरचा स्पर्धेमध्ये सहभागी. अहिल्यानगरचा मोसिन शेख ठरला डी फिटनेस झोन श्रीचा विजेता. महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन यांच्या संलग्नतेने व अहिल्यानगर Association of Body Building and Physique Sports यांच्या मान्यतेने नेवासा फाटा येथील डी फिटनेस झोनच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अहिल्यानगर जिल्ह्यातून सुमारे एकशे ऐंशी बॉडी बिल्डरांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत ताज बागवान हा नेवासा तालुका श्री तर अहिल्यानगरचा मोसिन शेख हा डी फिटनेस झोन श्रीचा मानकरी ठरला. या स्पर्धेत संगमनेरचा जय घेगडमल उपविजेता तर श्रीरामपूरचा धीरज सोनवणे बेस्ट पोझर ठरला. तसेच यावेळी प्रसिद्ध बॉडी बिल्डर केतन देशमुख यांच्या बॉडी लाईन फिटनेस हेल्थ क्लबमध्ये व्यायाम करणारे प्रसिद्ध चित्रकार भरतकुमार उदावंत (वय पासष्ट) यांनी वाघाची छबी साकारत प्रेक्षकांना फिटनेसचा प्रभावी डेमो दिला. मी आजही नियमित व्यायाम करतो, फिटनेसला वयाची अट नसते, असे त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले व स्पर्धकांची तसेच प्रेक्षकांची मने जिंकली. या स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे. नेवासा तालुका श्री किताबसाठी ताज बागवान याने प्रथम क्रमांक पटकावला, तर यामध्ये रितेश साळवे, मयूर साळवे, राहुल सापते, निलेश मस्के, शाहिद बागवान, अफ्फान अत्तार, शुभम वंजारे, संदीप सुरोशे, विजय गधे यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. छप्पन्न किलो वजन गट मयूर साळवे नेवासा प्रथम, अजिम शेख कोपरगाव द्वितीय, उत्कर्ष बनसोडे अहिल्यानगर तृतीय, श्रीकांत जाधव कोपरगाव चतुर्थ, साहिल सय्यद श्रीरामपूर पाचवा. साठ किलो वजन गटात जय घेगडमल संगमनेर प्रथम, आकाश बोर्डे अहिल्यानगर द्वितीय, प्रथमेश कटके आश्वी तृतीय, रवींद्र साळुंखे कोपरगाव चतुर्थ, गोविंद चजलाणी अहिल्यानगर पाचवा. पासष्ट किलो वजन गटात प्रशांत धोत्रे संगमनेर प्रथम, सौरभ पडेकर अहिल्यानगर द्वितीय, सोनू मनियार संगमनेर तृतीय, पवन लोंढे श्रीरामपूर चतुर्थ, रितेश साळवे नेवासा पाचवा. सत्तर किलो वजन गटात मोहसिन शेख अहिल्यानगर प्रथम, साईदीप जपूरकर शिर्डी द्वितीय, जितेंद्र निकम शिर्डी तृतीय, साहिल गायकवाड अहिल्यानगर चतुर्थ, राहुल गायकवाड संगमनेर पाचवा. पंचाहत्तर किलो वजन गटात राहुल जगताप शिर्डी प्रथम, ताजमोहम्मद बागवान नेवासा द्वितीय, यश इंदुरकर संगमनेर तृतीय, विकास मेहत्रे श्रीरामपूर चतुर्थ, शुभम आलाट राहुरी पाचवा यांनी विशेष यश संपादन केले. यावेळी पंचाहत्तर किलो वजन ओपन गटात झालेल्या स्पर्धेत सज्जन थोरात बोटा प्रथम, महफूज शेख शिर्डी द्वितीय, दर्शन काळे कोपरगाव तृतीय, दीपक गोरडे श्रीरामपूर चतुर्थ, अमित काटे राहुरी पाचवा यांनी देखील विशेष यश संपादन केले. या स्पर्धेसाठी युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रत्येक पोझरला टाळ्यांच्या गजरात व शिट्यांनी प्रतिसाद देताना स्पर्धेतील आनंद द्विगुणित होताना दिसत होता. झालेल्या जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेसाठी पंच म्हणून अहिल्यानगर जिल्हा बॉडी बिल्डिंग असोसिएशनचे अध्यक्ष मयूर दरंदले, सचिव कैलास रणसिंग, उपाध्यक्ष सतीश रासकर, प्राचार्य विजय देशमुख, खजिनदार प्रतीक पाटील, राष्ट्रीय पंच सौरभ बल्लाळ, डेव्हिड मकासरे, राहुल कुलकर्णी, मुकुंद कोते, सागर कोळगे, सद्दाम शेख, शुभम चव्हाण यांनी काम पाहिले, तर स्टेज मार्शल म्हणून अमोल एखंडे, निखिल कोटकर, भीमा चव्हाण, नवनाथ कोहरे यांनी चोख भूमिका बजावली. स्पर्धेतील विजेत्यांना ट्रॉफी देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. स्पर्धेचे आयोजक डी फिटनेस झोनचे अध्यक्ष दत्तात्रय चिंधे यांनी आलेल्या मान्यवरांसह शरीर सौष्ठव स्पर्धेत सहभागी झालेल्या बॉडी बिल्डर स्पर्धकांचे उपस्थित पंच यांनी स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल त्यांना धन्यवाद देत आभार मानले. नेवासा प्रतिनिधी सुधीर चव्हाण.
आज नेवासा येथे अ, आज नेवासा येथे डी फिटनेस झोनच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस नेवासा तालुका श्रीचा किताब पटकवला आहे ताज बागवान यांनी शरीर सौष्ठव स्पर्धेचा. तरी ताज बागवान, आज आपण काय सांगाल, आपल्याला आज काय वाटतं?
मला लय आनंद झालाय, मला लय चांगलं वाटू राहिलं नाही का, चांगलं वाटू राहिलं. काय मी जी मेहनत केली ती एवढे चार पाच महिन्यापासून एवढी लगन डाएट करीत होतो, डाएट करीत होतो, त्याचा मला आज फळ भेटलं. मला खूप खूप आनंद झाला.
आणि आपण को- कोणत्या जिम मध्ये व्यायाम करत होता?
मी डी फिटनेस दत्तू चिखले म्हणून पाव जिम आहे, तिथं मी सहा महिन्यापासून तालुका श्रीची तयारी करीत होतो आणि आज तालुका श्री झालो.
आणि आपल्याला कोणकोणते प्रशिक्षकांचा अ- अनुभव भेटला या फिजिक्स खेळण्यासाठी, बॉडी बिल्डिंग स्पर्धेसाठी?
अं, मी अजून एक धन्यवाद धन्यवाद करतो सोहेल शेख, ते माझे कोच आहे, गुरु आहे, त्यांनी मला शिकवलं आहे नाही का. मला काही माहीत नव्हतं बॉडी बिल्डिंगच्या बद्दल, डाएट काय आहे, व्यायाम कसा करायचा, काय करायचं. ते सोहेल शेख नगरचे आहेत, त्यांनी मला चांगलं मार्गदर्शन दिलं. काय तू असं डाएट घे, असा व्यायाम कर, कार्डिओ कधी करायचा, डाएटमध्ये काय खायचं, सलाड, ते मला काही माहीत नव्हतं. त्यांनी प्रत्येक गोष्टी मला समजून सांगितल्या. मी त्याच्यामुळं तालुका श्री झालो. म्हणून ते सोहेल शेखचा मी खूप खूप धन्यवाद करतो का त्यांनी मला तालुका श्रीसाठी
आज नेवासा तालुक्यातून आपल्या मित्र परिवार मित्र परिवाराची मोठ्या संख्येने उपस्थित आहे. तरी मित्र परिवाराचा अनुभव आपल्याला काय वाटतं, मित्र परिवाराविषयी काय वाटतं आपल्याला?
यांचा सपोर्ट मला आधीपासून आहे. मी तेव्हा नुसतं मला काही माहीत नव्हतं, तेव्हापासून हे लोक माझ्यावर लई प्रेम करते. माझे मित्र परिवार, माझे बागवान आहे, मी आमचे बागवान जी जमात धाकटे आम्हाला लई सपोर्ट करतो. दुसरे हे जो है सब मेरे दोस्त है ना क्या, सब वो सब मेरे प्यार करते, आपला अच्छा है सबके साथ.
हा, आपण कोणता व्यवसाय करता आणि कशी आपण मेहनत घेतली?
मी किरकोळ व्यवसाय करणार आहे, भाजीपाला. माझी नेवाच्या आडतची दुकान आहे. मी तिथं सकाळी पाच वाजता आमची आडत राहते, मी रोज सकाळी चार वाजता उठतो आणि आडतला जातो. थंडी असो पाऊस असो, मी आडतला जातो. माझा तो व्यवसाय आहे.
आज आपण तरुणांना काय संदेश देणार या, या माध्यमातून काय संदेश देणार?
काय भाऊ, व्यसन करू नका, जिम लावा, व्यायाम करा, चांगला आहार घ्या, चिकन अंडे खा, चांगली बॉडी बनवा आणि तुम्ही पण नेवासा श्री पटकू शकता. मेहनत केली तर सगळं होऊ शकतं.
आज डी फिटनेस झोनने आयोजित केलेल्या शरीर सौष्ठव स्पर्धेसाठी एक पासष्ट वर्षाचा तरुण पण एक म्हातारा माणूस आज इथं डी फिटनेस झोन मध्ये खेळण्यासाठी आलेला आहे. तरी आपण काय सांगाल?
मी पोरांना हा संदेश देऊ शकतो का, सर्व मुलांनी व्यायाम करा. व्यायाम हा फार महत्वाचा आहे. निरोगी राहा, आईवडिलांची सेवा करा. धन्यवाद.
आणि आज आज आपण कोणत्या गटातून इथं बॉडी बिल्डिंग स्पर्धा खेळणार आहे?
मला महाराष्ट्रभरातून फक्त प्रात्यक्षिक देण्यासाठी बोलवलं.
प्रात्यक्षिक देण्यासाठी आलेला आता.
हा, तर आपण जिम कुठं मारतात, व्यायाम कुठं करतात आपण?
मी श्रीरामपूरमध्ये करतो, नेवासा फाट्यामध्ये करतो, नगरमध्ये करतो, शेवगाव, पाथर्डी सगळीकडे जिकडे जाईल तिकडे मी व्यायाम करतो.
आज नेवासा येथे ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे, तरी नेवासा येथे आपण कुठे व्यायाम करतात, कोणत्या जिम मध्ये?
मी केतन सरांच्या बॉडी लाईनमध्ये व्यायाम करतो, कधी अनिल गाडेकरच्या व्यायामशाळेत व्यायाम करतो, श्रीरामपूरला तुषार पारणे सरांच्या तिथं व्यायाम करतो, पाथर्डीला सुभाष देशमुख यांच्याकडे व्यायाम करतो, श्रीरामपूरला सतीश राजकर यांच्याकडे व्यायाम करतो.
अच्छा, आपण सगळ्या तालुक्यात जिथं आपण जाता तिथं जिम जॉईन करतात व तिथं वर्कआउट करतात, हो. तरी तुमचा अनुभव आज आपण काय सांगाल?
मी एक सांगेल, सगळ्यांनी निरोगी राहा आणि तुमच्या चॅनलने माझी दरवेळेस दखल घेतली आणि तुमच्या प्रिन्स चॅनलला माझे खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
यामधून दहा बॉडी बिल्डर यांना बक्षीस मिळणार आहे.
हॅलो, आहे मयूरजी करंजले जे राष्ट्रीय पंच आहे, फिटनेस झोन बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या वतीने नेवासा येथे आज येथे बॉडी बिल्डिंगचा स्पर्धेचे आयोजन केलं आहे. तरी मयूरजी तसेच आपले कैलासजी रणसिंग सर हे दोघे दोन्ही राष्ट्रीय पंच आहे, तरी आपण आज काय सांगाल?
ही ही जी बॉडी बिल्डिंग स्पर्धा आहे ती ग्रामीण भागामध्ये आणण्याचा पुरेपूर प्रयत्न आमचे कैलास सर आणि बाकी टीम पूर्ण प्रयत्न करते आणि हा प्रयत्न आमचा अ, नियमित चालू राहील. बॉडी बिल्डर्स खेड्यापाड्यातून बॉडी बिल्डर तयार करून नॅशनलला, इंटरनॅशनल लेवलला पाठवायचा आमचा सातत्याने प्रयत्न असतो.
आज नेवासेमधून नव्वद किती बॉडी बिल्डरांनी सहभाग घेतला?
नेवासा तालुक्यातनं आपल्याकडं तीस बॉडी बिल्डर आहे आणि पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातनं आपल्याकडं एकशे ऐंशी प्लस मुलं खेळाडू आले.
त्यांना सन्मान चिन्ह, ट्रॉफ्या वगैरे काय बक्षिसाचं स्वरूप काय असेल?
त्यांना ट्रॉफीज आहेत,
ट्रॉफी
या नॅशनलच्या ट्रॉफीज आहेत. या ट्रॉफी, कॅश प्राईज आणि मेडल.
जो प्रथम येणार आहे त्या प्रथम येणाऱ्यासाठी काय कॅश प्राईस ठेवलेली आहे फिटनेस झोननी जी?
पाच हजार, चार हजार, तीन हजार, दोन हजार, एक हजार कॅश प्राईज. आणि टायटल विनरला अकरा हजार रुपये आणि बेस्ट रनरअपला आठ हजार.
आणि आजची जे स्पर्धेचं आयोजन केलं आहे ते कोणाच्या वतीने करण्यात आलं आहे?
हे आपले नेवासा शहरातील डी फिटनेस झोनचे मालक दत्ता शिंदे सर आहेत. त्यांनी त्याचं उत्कृष्ट आयोजन केलं आणि खेळाडूंना एक अ, मंच तयार करून दिला आहे की इथे चांगले खेळाडू आमच्या जिल्ह्यात ग्रामीण भागात यावे आणि ते बॉडी बिल्डिंगचं प्रदर्शन करून नवीन खेळाडूंना परत प्रोत्साहन जावं.
कैलासजी, आपण आज काय सांगाल, आजचा आपला अनुभव?
आजचा अनुभव असा का जे गावातले बॉडी बिल्डर ते आम्ही ना महाराष्ट्र लेवल, इंटरनॅशनल लेवलला न्यायचा प्रयत्न चालू आहे. आता मयूर सर, अजून आमची टीम आहे, बरेचसे जण आहे.
आज किती इथं पंच आलेले आहे व किती पंच इथं हे पाहणार आहे आपल्या बॉडी?
कमीत कमी जिल्ह्यातून पंधरा ते वीस पंच आलेले आहे. प्रत्येक तालुक्यातला एक पंच आहे आणि ते जे हे करणार आहे, म्हणजे डिसिजन घेणार आहे, ते फायनल राहील.
आणि जिल्ह्या
हंड्रेड प्लस मुलांनी सहभाग घेतलेला आहे आज.
फक्त अहिल्यानगर जिल्ह्याचे जे काही इतर जिल्ह्यातून सुद्धा स्पर्धक सहभागी झाले आहेत?
नाही, आहे हे जिल्ह्यापुरतं मर्यादित आहे. आजची जी स्पर्धा आहे ना, इथून पुढे जे मयूर सर आहे, आम्ही जे आमची जे संघटना आहे, इथून पुढे बहुत महाराष्ट्राचे जे स्पर्धा घ्यायचं चाललेलं आहे, तर ते फेब्रुवारीमध्ये घेणार आहे, ज्युनियर महाराष्ट्र
महाराष्ट्र ज्युनियर महाराष्ट्र आणि कोणत्या असोसिएशन मार्फत आपण अं, संघ चालू?
I B B F.
I B P F मार्फत. अं, तसंच आपल्याला अजून काय सांगता येईल अं, प- पोरांना मोटिव्ह करण्यासाठी?
मुलांनी बॉडी बिल्डिंग क्षेत्रातून व्यायामच्या दिशेला जावं आणि अ, निर्व्यसनी व्हावं, जेणेकरून तुम्हाला व्यायामामुळे व्यसनाचा अ, प्रकार जो तुमच्या अवतीभोवती राहत नाही, निरोगी शरीर राहतं आणि आपल्या शरीराला एक सवय लागते निरोगी शरीराची.
या स्पर्धेमध्ये जितके स्पर्धक आज सहभाग घेणार आहे त्यांना या स्पर्धेच्या बक्षीस, ट्रॉफी व प्रमाणपत्राचा काय फायदा होईल पुढे भविष्यामध्ये?
ही बक्षीस ट्रॉफी जे आहेत ही एक मेमरी असते त्यांची, एका काळाची अचिव्हमेंट असते, त्या अ, स्पर्धकांनी कमवलेली त्याची कमाई असते, ती आयुष्यभरासाठी त्यांची जपून.
धन्यवाद.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.